तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे ना, आम्ही ठरवलं की आज आजपासून आहे ना Daily vlogs बनवायचे. आला का काही दादू? आई आहे ना झाडून काढत आहे आणि आता थोड्या आला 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 दादूची वाट पाहतोय आम्ही. दादू आला ना तर आम्हाला ब्लॉग बनवायला थोडी मजा येते. त्याचीच गाडी आहे बघा, तुम्हाला दाखवतो थांबा. दादू येईल आता थोड्या वेळात. हे बघा, आई झाडून काढत आहे. आईला मी म्हणतो की ब्लॉगमध्ये आहे ना येत जा म्हणून, तर आई म्हणते की <clears throat> काय मला बोलता येत नाही, काय नाही. हो ग,
काय बोलायचं?
काय बोलायचं म्हणजे काही पण बोलायचं, जे बोलताय जे सुचते तुला, मी जे विचारतो ते बोलायचं. काय काय तू चहा नाश्ता केला का? एक साधा प्रश्न तुला असा.
हो ना रे, स्वयंपाक झाला आतापर्यंत.
ह
स्वयंपाक केला ना?
स्वयंपाक केला? काय केलं स्वयंपाकात? हो ग,
भाजी पोळी आहे.
भाजी पोळी आणि चहा मला.
चहा आणताय ना?
अच्छा आणत आहे का? या, या निमित्तानं मला चहा तरी मिळेल लवकर, आहे की नाही? थोड्या वेळात दादू येईल आता, आणि दादू आला ना तर दादूची भेट करून देतो तुम्हाला. दादू म्हणजे आल्या आल्या एवढा असा रंगात असतो ना शाळेतून. आता दुपारून मागच्या वर्षी त्याची शाळा आहे ना संध्याकाळी सुटायची चार पाचला, हो ना काय? मागच्या वर्षी अं, अकरा ते पाच होती ना त्याची शाळा, सकाळूनच होती का? आणि यावर्षी आहे ना आता गणपती बसवायचा ना, तर गणपतीसाठीची त्याची खूप जोरात जोरदार तयारी सुरू आहे. त्याला म्हणतोय मी की यावर्षी अध्यक्ष चिकू राहणार, तर तो म्हणतो नाही नाही अध्यक्ष मीच राहणार. आम्ही मा- गेल्या वर्षी मा- बाहेर बसवला होता ना गणपती. रोजी, या रोजीचं जरा जास्त डिस्टर्बन्स असतं आम्हाला, तुम्हाला दाखवतो. ए ए ए काय का बघा बाहेर वातावरण कसं भारी आहे ना, आणि कंटिन्यू पाऊस सुरू आहे. हे बघा ही इकडे ए, ए काय ही बघा, ही आहे दादूची गाय. ए इकडे इकडे हे घे. ते ते तो तिकडे कुत्रा आहे ना त्याच्यावर भुंकत आहे ते. आता दादू आले आले हिच्यासोबत खेळणार आधी. त्याला हे असं. आणि हे या गाई वगैरे ज्या आहेत ना, हे बघा इकडे पण आहे, तर हे इकडे पण आहे, तर त्यांना आहे ना ते दादूमुळेच इकडे येऊन थांबतात या सगळ्या, नाहीतर म्हणजे त्यांना सवय लावून ठेवलेली आहे दादूने. त्यांना रोज काही ना काही काही ना काही देत असतो ना. चहा तयार झालेला आहे. फॅन काऊन लावला? ठीक आहे, फॅनचा आवाज येईल आता ब्लॉग मध्ये, तेवढा तुम्ही सहन करून घ्या.
आम्ही इतका गोड चहा पितो ना, एवढा गोड चहा आम्ही म्हणजे कोणीच पित नाही. आम्ही बाहेर कुठे चहा पियायला गेलो ना तर शक्यतो नाही म्हणून देतो. जमत जमत नाही आपल्याला, आम्हाला अजिबात जमत नाही ते, कारण गोड जर नसला ना तर मग ते प्यावंच नाही वाटत. चुकीचं आहे, मान्य आहे, पण नाही प्यायला पाहिजे. माहिती आहे का एवढा गोड चहा.
सध्या शुगर वगैरे नाही.
<laughs> सध्या शुगर वगैरे नाही म्हणते, मग काय झाल्यावर सोडणार का शुगर?
झाल्यावर शुगर.
तसं थोडी असते, मग ते आजार कंटिन्यू होता. ठीक आहे, जाऊ द्या, होईल तेव्हा बघू आता. आणि दादू आल्यावर दादूची भेट करून देतो तुम्हाला, ठीक आहे. हे बघा दादू आलेला आहे, दादूची व्हॅन दाखवतो तुम्हाला. हे बघा, आल्या आल्या तुम्हाला बोललो ना मी, याच्या सोबत राहणार. हात दाखव.
आम्ही दोघीच्या मोबाईल मध्ये
हो ना, हे बघा, हे बघा याची गाय. हे बाई ती पण आलेली आहे, ती पण एक गाय आलेली आहे. ए लल्लाला लल्लाला घेऊ का ब्लॉग मध्ये? त्याला बा, त्याला बाय बोल ना तू तिकडे. हा तू दाखवतो, हा दाखव जा. ते बरोबर त्याच्यात बघ आणि दिसत आहे का त्याला सांग ना कोण आहे.
हो. असं का ए मा भाऊ लल्ला भाऊ सर बे.
सरकार सरकार लल्ला पाहिजे सरकार.
सरक सर. हे बघा हा लल्ला आणि हा ही रोजी, आणि हे रोजीचा मित्र भाऊ, रोजीचा भाऊ. हो रे भाई,
अबे ते ते आले दाखव ते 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 ते
काय कोण आले? जाऊन ते आहे का? थांब ना, थांब ना तू, मी मी दाखवतो ना.
अबे मी दाखवतो ना काय.
आणि दाखव दाखव. हे बघा ती जाऊ आलेली आहे. तर जाऊचा, अरे हळू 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 पाडशील तो.
अरे बा, इकडे इकडे इकडे.
थांब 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 ना, थांब ना.
दाखवून टाकलं बा.
हा दाखवलं ना, चल. तू येताय का परत? हा हो रे, काय शिकवलं आज ते सांग, काय शिकवलं?
हा काहीच नाही.
काहीच नाही. मग काय उगाच गेला का स्कूलमध्ये तू? त्याला ना रोज विचारत असतो मी की काय शिकवलं आज तुला शाळेत, तर म्हणतो काहीच नाही शिकवलं. ते त्याला काहीच नाही शिकवलं म्हणते जाऊ शाळेत. थांबा येतो येतो थोड्या वेळात. आता हिच्यासाठी काहीतरी घेऊन येईल तो या गायासाठी. ठीक आहे. आला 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 दादू. भाई मी काय म्हणतो, आपल्याला काय कोणता बटन घ्यायचा, कोणता बटन घ्यायचा? गोल्डन ए सिल्वर प्ले बटन ना कधी येणार आहे आपलं? काय पाणी <laughs> कशाला आणलं, कसं काय?
अरे भाई ते काल ते येणार होतं ना मंत्री, ते मंत्री ते मंत्रीच कॅन्सल झालं.
कोण? मुख्य मुख्यमंत्री?
हा ते येणार होतं ना, कॅन्सल झालं हो ना.
हो हो बरोबर.
मग ते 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 पाणी बॉटल आणली होती सगळी, अर्धी मी फ्रीज मध्ये ठेवून टाकली, अर्धी देऊन द्यायची अर्धी. हा
हा तू तू तिथे गेला होता प्रोग्रामला?
नाही नाही तरी पप्पा ते मग ते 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 पाणी आलं ना तेव्हा पप्पा पप्पाची तेव्हा सुट्टी होती, पप्पा तिकडेच होते.
मग हा हा
व्हिडिओ दाखवलं नाही आला नाही आला, पुरी जमीन भिजलेली होती.
अच्छा अच्छा हा हा जमीन भिजली.
हा मग का मग मग ते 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 हेलिकॉप्टर उठला होते, ते असं खाली गड्डा होते ना, यासाठी तिला सुकी मैदान आहे, असं सुका मैदान पाहिजे.
हो हो अच्छा अच्छा. पण ते काऊन नाही आला मुख्यमंत्री?
मला नाही म्हण बा.
हा
और बॉटल तर मस्त आपण घेऊन घेतली आर चार पाच.
हा पण का नाही आले असेल? काल आहे ना आमच्या शहरात आहे ना देवेंद्र फडणवीस येणार होते मुख्यमंत्री, त्यासाठी आहे ना दादू, तर त्यासाठी आहे ना दादू गेला असेल कदाचित तिकडे, तिथून आहे ना बॉटल घेऊन आला म्हणते. ए तू आणली की पप्पाने आणली मग ही बॉटल?
नाही ताई, ते मुख्यमंत्री येणार होते, लई सारी बॉटल आणली होती ना तिकडं, ते ते त्यांच्यासाठी जे जे साहेब ते ते त्यांच्यासाठी.
हा हा अच्छा, पण तू तुझ्याकडे कशी काय आली मग ही?
मग
पप्पाने घेऊन आले.
अरे हा प- पप्पाच घेऊन गेले होते, मग प- वापस करायचं आहे आता.
अच्छा अच्छा अच्छा. तुझ्या तुझ्यामुळेच आले नसतील ते मुख्यमंत्री.
हट.
हा तू बोलवलं नाही ना त्याला बरोबर, सांगायचं ना त्यांना या म्हणून.
अरे पाणी आलं, मला काय गलती आहे त्याच्यात?
<laughs> पाणी यायला माझी काय गलती आहे?
अरे भाई गणपती बसवायचा सहा
कुठं बसवायचा आहे? मी काय म्हणतो, गणपती आपल्याला बसवायचा आहे. आता आम्ही आम्ही गणपतीची तयारी कुठून?
गणपती बसवायचा आहे, पण इथून घ्यायचा आहे आता, इथून घ्यायचं आहे. हे तीन खंबे घेऊ, दोन दोन मजा नाही. हे तीन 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 खंबे घेऊ.
हे इथं थांब.
ते कलर गुलाल, ते गुलाल पासून.
ते आपलाच गुलाल आहे का गेल्या वर्षीचा?
हो हो
ते कसं काय चिपकलं तिथं?
ते चिपकलेलं आहे. ते आपण होळी खेळली होती, मी असं असं करत होतो और कोण तुझ्या तू कोणावर फेकत होतो, तेच आहे माझंच फेकलेलं आहे मी.
हो हो ना, तेच तर म्हटलं.
और भाई छेद छेद मधून पाणी निघते.
कोणता? हो ते तर आहेच, पण इथं बसवायचा की काय मग आपण कसं?
अबे नाही बे यार, मजा नाही येत एकच जागावर, एकच जागावर मजा नाही येत.
हा
बाप हे काय
हे काय चिखल आहे, हे चिखल रोजी आणते ना इकडे, ते आहे ते.
और रोजीला आहे ना भाई, गणपतीच्या वेळेस बांधून ठेव डायरेक्ट मागे कोप कोपच्या तरी व्हिडिओ मध्ये आली गदळच बाट.
नाही नाही काय नाही करत रे ती. त्याला विचार आहे कुठून आणलं म्हणा. बॉटल आणली ना त्यानं काल. हे बघ ना किती बॉटल आणल्या बघ त्याने.
कशाच्या?
ते मुख्यमंत्री येणार होतं ना, ते कॅन्सल झालं.
कशाची आहे म्हणते
पप्पाने बॉटल आणली होती, ते ते लय सारे ते चार चार पाच घेऊन घेतली बिल फ्रीज
मुख्यमंत्री. हा बापरे, तू मुख्यमंत्र्यासाठी आणलेलं पाणी. बाप रे दादू, तू मुख्यमंत्री होता बाई.
ते ते मुख्यमंत्री झाला ना.
हा ते मुख्यमंत्री. दादा दाखव पडले का, किती राहिले?
दोन.
ई दोन आले पण दाखव. ई कर ना. हा आली खिडकी बंद होते ती खिडकी आता.
अरे भाई
हा और भाई
यावेळेस आहे ना इथून नाही जायचं, हे गेट हे गेट बंद बंद उघडून ठेवायचं असं.
हो करू ना आपण
अरे भाई भाई आपण आहे ना पहिले सगळेजण हे काढू, एक ही एक ही नाही त्याच्यावर रेती टाकू मस्त.
काय खी खी म्हणजे?
एक हे हे रे हे गदळ गदळ
अच्छा अच्छा, ते चिखल का ते धुत, ते पाणी टाकल्यावर निघून जाते. हे आता पावसाळा आहे ना रे,
नाही त्याच्यावर आहे ना मिट्टी टाकून टाकू.
मिट्टी चालते, ते पण करू.
हो रेती.
आणि आता आम्ही आहे ना म्हणजे गणपती आम्हाला बसवायचा आहे, तर गणपतीची तयारी आम्ही करणार आहोत एक दोन दिवसात. वर्गणी वगैरे कोण कोण देणार आपल्याला?
अरे भाई सगळ्यांची सगळ्यांची तर झाली बे, सगळ्यांची झाली, मोठे मंडप टाकले, सगळ्यांची झाली, आपली राहिली.
कोणाची? आपली काय एका दिवसात तयारी.
पण इथंच बसवायचा का घरात बसवायचा म्हणत आहे बाबा?
नाही
घरात बसव ना.
ते बघ, ती हे दंडा आहे ना, हे दंडाला लाव, तिकडून तिकडून दोरी घेऊ और तिर एक तिरपाल इथं इथे वर एक तिरपाल टाकून टाकू.
हा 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 चालते.
मतलब हे गणपतीवर पाणी पडलं तर गणपती नाही मध्ये नाही.
मध्ये नाही बसवायचं का?
अबे मध्ये कशाला बे?
का मध्ये बसवून टाकू ना.
नाही भाई, मध्ये मध्ये जागा नाही आहे तेवढी.
हो ते पण आहे.
हो ना, तर ते आधी आमिर भाऊ बी बोलायला, ते बोलायला पाहिजे.
हो ना. आपल्या गाडीचा, आमच्या गाडीचा नंबर बघा, गाडीचा नंबर कसा आलेला.
चौऱ्याण्णव पंच्याण्णव.
चौऱ्याण्णव पंच्याण्णव नाही आहे ते, तुमच्या गाडीचा आहे ना चौऱ्याण्णव पंच्याण्णव.
हा हा
हा माझ्या गाडीचा बघ कसा बिना पैशाचा नंबर आला कसा बघ ना, झिरो झिरो पन्नास.
कसं आहे हे बघ, पाणी इथे निघायला का बघ, ते निघली का?
हा नाही निघले,
हे बघ, ते निघली का बघ, ती निघली निघली का ते खी? काय बोलते तो पिसच आहे.
<laughs> नाही निघली.
हे
हे कसं कसं, हा एकदा दाखव बघा, ऍक्शन स्टाईल बघा त्याची.
हे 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 खी निघली, खी निघली, हा हे खी निघली का?
इकडं इकडं माझ्याकडं पाहून. हा आता विचार, निघली का? असं साईडला असं असं वाकून बे आता सर.
हे खी निघली का?
हा नाही निघलं, नाही निघलं.
हे बघ, हे बघ, हे हे हो ना तर.
निघते ते चिखल, घासावं लागते त्याला.
हो हे चमच्याने नाही तर कशाने घासा
हो घासून निघते ते बरोबर.
काय ना तेवढंच टेस्ट करून मी टाकतो ते.
<laughs> नाही नाही उष्ट नाही, वरतून <laughs> मी टाकतो.
काय नाही, उष्ट नाही आहे, काय उष्ट नाही आहे, खरं उष्ट नाही.
घे ते, काय औषध आहे का असं? हा बस झालं.
मग आज
बापरे सगळ्याला पाणी पाजत आहे आज दादू. बॉटल फेकली.
बॉटल बॉटल बाहेर फेकत होती.
आण आण उचलते,
आता बघा मित्रांनो बॉटलची,
बाहेर नको फेकू. ए तिकडं नको. काय सांग,
मित्रांनो बघा आमची कचर, आमचा डस्टबिन,
कुठं आहे डस्टबिन?
हमारा डस्टबिन वो उसने तरी फेक दिया है.
हे दादूचं डस्टबिन आहे. कुठे आहे?
ये हमारा
आणि याच्यातून घेऊन जातात का मग ते कचरावाले? हो रे, घेऊन जातात का कचरावाले? चल.
आपल्याला हे एक बी पाईप लाग गणपतीचा करायला असे नाही वर वर वरी असे लई छोटे छोटे तुकडे पडलेले आहे.
कोणता? हो लागते ना ते पण. बा गणपतीची तयारी म्हणजे आमची जोरासोरात सुरू
बाई आपल्याला दोरी गिरी पाहिजे बा, दोरी
आहे. दोरी होय, हे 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 दोऱ्या पडलेल्या, तेवढी बस झाली का?
नाही ती वाली नाही जमत.
हा मग
आपण कशाने बांधून देऊ, कशाने बांधू, कशाने बांधू?
कशाने बांधायचं? बांधू ना नंतर बांधू.
हे हे ही दोरी, ही दोरी आहे,
हो बस झालं. ते आपल्या जवळ आहे सगळं साम सामग्री आहे त्याची बांधायची. इकडे
दोरी आपली आपली इकडे बघ, आपली तिकडूनची ती आपली ती आपली ते ग्राउंडची ते असं खाली करायची ती, मग ते ते बांधलं ना
हो हो ते पण खरं. आणि गणपती कुठून आणायचा? कोणता गणपती आणायचा?
दगडूशेठ,
कुठून आणायचा? गावातून बुक करायला जायचं का?
दगडूशेठ. अरे ते आपण घेतला होता तिकडूनच घेऊ, छान होते. ती ती चिवाली मूर्ती आणली होती ना,
दा, दादूच्या डिमांड्स आहे ना वाढत चालल्या. हो रे हो हो आणू.
मित्रांनो,
तर काय तर काय मित्रांनो, इकडे सांग.
माय मित्रांनो, मी वाचू ना, मागच्या वेळेस तुम्ही ते ब्लॉग भरलं होतं ना, ते गणपती होता और त्याच्या इकडे चुवा होता, ते मस्त होतं, पण ते थोडं अजीब वाटत दिसत होतं.
हा हा ना, अजीब वाट अजीब दिसत होतं का?
छी.
चालते, चला. तर आजचा आजचा असा हा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटलाय कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका.
मित्रांनो, गणपती असे असा ब्लॉग सबस्क्राईब करा और लाईक करा.
आणि आता रोज रोज ब्लॉग टाकायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. उद्या पण टाकायचा ना?
असं करू नका, असं करू नका, असं करा.
उद्या पण टाकायचं ना?
हो,
उद्या पण टाकायचं ब्लॉग. कोण आलं रे? कोण आहे?
ट्युशनला जायचं आता? नाही, चार वाजता जायचं.
श्रेया. चार वाजता ट्युशन आहे. इ- इथे वरतीच वरती असते का तुझी ट्युशन?
नाही.
अच्छा, हे हे पण येते का ट्युशनला का? हे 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 दादू. आणि अभ्यास करते का?
हो,
करते म्हणते. अरे बाप रे, कसं काय हे, कसं काय झालं? हा
और आज मॅथचा, आज दोन मॅथचा और इंग्लिश मध्ये नाही नाही मॅथ मॅथ मध्ये आहे ना टेस्ट होती, याच्या त्याच्या तेवढे भेटले टेन पैकी टेन.
हा हम्म. केवढे? हा हाय पार्टी.
हा
चल चल, उद्या बनव ब्लॉग.
नाही हो.
हा, तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉग मध्ये, ठीक आहे.